राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या एका सबस्क्रायबरच्या बा बाबतीत घडलेली घटना तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. त्यातलं चांगलं आहे तेवढंच घ्या आणि थोडं वांगलं आहे ते सोडून द्यायचं. पण कुणाची मानसिकता कशी, कोण काय करतोय, कोण कसं करतोय आणि हे आतलं काय विषय तुम्हाला कळन, कारण लोक स्पष्टपणे बोलत नाही. आतलं म्हणजे संदीप नावसुद्धा बदल, त्याचं नाव सांगणं योग्य नाही. त्याच्या बाबतीत घडले घडले पोरगा अहिल्यानगर जिल्ह्यातला, त्याची परिस्थिती शेतकरी. आता शेतकऱ्याचा पाठाण एवढं निबार आहे की सोयाबीन जाते, वाटोळ होतंय, त्याच्या बाजूने कोणी नाही. त्याला सरकार कुठले असू, ती काँग्रेस असू, सत्तर वर्ष साठ वर्ष राज्य करणारी, नाही तर ही आता श्री जय श्रीराम जय श्रीराम म्हणणारी हे असू, शेतकऱ्यांना न्याय कोणी दिलेला नाही. हा, दुसरी गोष्ट, त्याच्या दुधाला बाजार नाही. हा, त्याला पिकवायचं कळतं, विकायचं कळत नाही. ह्याच्यात पण असे बरेचसे की बाबा, म्हणजे मला असं वाटतं की शेतकऱ्याला पाच गुंठे गांजाला परवानगी दिली पाहिजे शासकीय. त्यांना बी लाख दोन लाख रुपये राहून द्या बा, आपल्याला नको सगळं, हा पचलं पाहिजे. सरकारचं खाईन ते तोंड असून जाईल, शेतकऱ्याचं भलं होऊन जाईल ना. पाच गुंठे तलाट्याकून नोंद करून हे चालतं. कुठं मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही ठराविक शेतकऱ्यांना सरकार देते का, तर गांजाचा उपयोग काय वडून फेल होण्यासाठी होत नाही. जेवढी मोठी आपला देश आहे, दीडशे कोटीची लोकसंख्या आहे, हॉस्पिटलमध्ये जे बुल दिली जाते ऑपरेशनच्या आधी, ते गांजाचा गांजापासूनच दिली जाते किंवा त्यापासून आबी प्रक्रिया करून ते औषध बनवलं जातं ना. औषध कंपन्यांना गांजा लागतो असं. मग महाराष्ट्र शासनाची जबाबदारी की बा आमच्या शेतकऱ्यांना पण द्या, आणि पश्चिम महाराष्ट्रात देऊ नका, ज्यांच्याकडे ऊस शेती त्यांना देऊ नका, जिथं आत्महत्यांचं प्रमाण जास्त आहे त्या तालुक्यात द्या. पण त्यासाठी हे जाग्यावं लागतं आणि थोडं वेगळा विचार करणारी लोकं लागतात, वर खोटची वाचलेली किंवा शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा विचार कोणी करत, शेतकऱ्याने आपल्या आपलाच वाट शोधायची. हा जो मुलगा आहे ह्यानी परिस्थिती बघितली बाबा, गाय घेतल्या दोन, दोन चार एकर जमीन आहे, आठ बाईच पिकती, कापूस सोयाबीनचा पाव आधी मस्त काय असून द्या, पण आपलं पीक आलं की पाडतेत हे. एवढं रात्रंदिवस कष्ट करते आई, सगळं पाक हाडती, मग बाप कष्ट करतोय, आणि मार्केटमध्ये कमिटीमध्ये येऊन टाकले की आपण फक्त बघायचं आपल्या मालाकडे, ओ घ्या ओ मनात वाटायचं तर जात जाऊन दे रे देवा, जात जाऊन दे. त्यांच्या मनाने ती ठरून व्यापाऱ्यांचं असं असतं की आज याच्यावर चालायचं नाही, ते ठरून असतं सिस्टीम. एखादं पोतं तुमचं आठ हजारांनी घेणार एक पोतं असल्यावर, कॉमन रेंज साडेतीन चार हजार रुपये क्विंटल सोयाबीन, असं एक प्रकार आहे आतला. जाऊन द्या.
म्हणला आयला ही शेती बिती करून का नाही आपलं लग्न का व्हायचं? म्हणला म्हणजे त्याचं त्याचं पण वाक्य, मला पण ते वाक्य आवडतं, साला जिंदगी में कुछ भी करके पैसा होना मागताय, ज्याच्याकडे जेवढा पैसा तेवढी त्याला इज्जत, असा विषय असतो. समाजात तसा चाललाय. ज्याला राहायला घर नाही, ज्याला सपार नाही नीट, ती पोरगी ते बापाची पोरगी म्हणती बंगल्यावाला पाहिजे, बंगल्यावाला तर मी नांदते. अजिबात लग्न करू नका यांच्याशी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोरीनी बंगला पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, बँक बॅलन्स पाहिजे, एकटी राहणार, रानात जाणार नाही, ह्यांच्या सामाजिक बहिष्कार टाका असं म्हणणार आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, तुझ्या बापाला बंगला बांधता आला का? दोन एकर, तीन एकर, पाच एकर वावर आहे, सगळी महागाई आहे, कुठून बांगला बांगला सोपं आहे का? हां, म्हणजे यांचं कसं आहे की काही करून पण पैसेवाला पाहिजे, ही मानसिकता चुकीची आहे अख्खी. तुझा भाऊ आहे एक शिल्लक, त्याला बांगला, त्याला कोण देईन का? देवाला सोडायचं त्याला हळद कुकू लावून. अशा अशा मानसिकतेच्या मुलींशी लग्न करू नका. मुलांनी सांगायचं आता इथून पुढं जर म्हणले ना कोण बांगला पाहिजे सारखा नको, माझा आमची पण इच्छा आहे पोरीचं गेल्या दोन तीन वर्षात ती वयात आल्यापासूनचं मोबाईलचा डाटा चेक करायचा आहे, कुठे इन्स्टा बिन्स्टाला नाचते का पावडर लावून ते बघायचं आहे, बॉयफ्रेंड आहेत का काय ते पण चेक करायचं आहे, सरकारी दवाखान्यातून कौमार्यभंग चाचणी पण करून घ्यायची. हे आमच्या मागण्या आहेत. मग देतो तुला बांगला, किडनी की तो घर की तो नको रानात जाऊ, घर जमीन विकून बांगला बांधल्यावर कशाला, जमीनच नाही रांधायचा प्रश्नच येत नाही. भिकार झाले लोक, भिकार. ही मानसिकता बदलली पाहिजे, पोरांची लग्न झाली पाहिजे. आणि कोरोना पिरियड आठवा, शेतकरी सरस आहे, फक्त त्या शेतकऱ्याला हमी भाव नाही देणार ठेव. आणि ज्या आवला दिसत तेवढे त्यात कुठल्याही पक्षाच्या असू द्या, कोणी माझा काका नाही, त्यांनी कुणीच आणि हमी भाव देत नाही. हा, जोशी साहेब सांगून गेले, राजीव दीक्षित साहेब सांगून गेले, हा लोक सांगतात हे करा, शेतकरी नेते राजू शेट्टीसुद्धा ठीक आहे, काय विषय असेल पण शेतकऱ्यासाठी बोलणारा माणूस आहे, ते ज्याला कळतं त्यालाच कळतं, एवढं सोपं नाही. ह्या हा जो पोरगा आहे ह्यांनी ठरवलं याला जमिनीमध्ये काय नाही, ह्या शेतीमध्ये काय नाही, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. गाया घेतल्या दोन तीन, आईला भुसा एवढा महाग, पन्नास किलोचा भुसा चव्वेचाळीस किलोवर वजन आणलं त्यांनी, किंमत वाढवली. हा भुसा फक्त शंभर दोनशे रुपयांनी पावसाळ्याच्या आधी, आता इथून पुढं बघा महिना दोन महिने भुसाचे बाजार येतं, कारण आर्द्रतेमुळं पावसात भुसा मिल चालू होत्यात. दिवाळीच्या आधी एक दोन महिने मिल इतकं स्पीडने चालतात की भुसाले उत्पादित होतो, तो काही ते पंधरा वीस दिवसाच्या पुढं त्याला खराब होतो बघा. त्यामुळे हे काय करतात, बा तवा कसा परवडतो तुम्हाला द्यायला शेतकऱ्याला, आणि उन्हाळ्यात लुटायचा शेतकरी. मग ही परिस्थिती आहे.
कुणी सोडत नाही. जगा पण शेतकऱ्याच्या जीवावर, अशी पद्धत आहे लोकांची. शेतकऱ्यांनी काय विचार करा, शेतकऱ्याच्या पोरांनी काय गोड मारले, त्याने बी डोकं लावायचं. ह्या पोरांनी काय डोकं लावलं बघा. अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे पोरगा, म्हणला आपल्या आजा गेला, बाप गेला, पण तू मी आता नातू आहे. आयली सिस्टीम आपल्याला काय, मला तर व्हायचे श्रीमंत, ही काय आपल्याला वर येऊन देणार नाही. काय करावं काय करावं, आणि कुणाचं कुणाला काय घेणं देणं पडलं नाही. म्हणला एक सावकार मेला गावातला किंवा एक श्रीमंत माणूस मेला, म्हणला मरणाचं गाव त्याच्या पाठीमाग. आम्हाला माहिती आहे बा त्यांनी कारखाना विकून खाल्ला, आम्हाला माहिती आहे त्यांनी कारखान्याचा कारखाना केला, पण त्याच्या माहितीला गाव तिथं रिलेशन उभं राहिलं तर एकच शूट लोकांच येत नाही त्याची, म्हणजे दुनिया लाबाडाच्या मागं आहे म्हणला. आणि गरीब मेलं एक मोजकी त्याच्यामुळे ह्याला मोजकीच पाच पंचवीस लय झाली, पन्नास लय लय पंचवीस नातेवाईक, पंचवीस गावातली, पाच जवळची मित्र. ही दुनिया विचित्र आहे म्हणला. नाही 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 काही करून पैसा कमावला, पण ज्याच्याकडे जेवढा पैसा तेवढी त्याला किंमत. पोरगा हुशार होता, बारावी झालं होतं, बारावी नापास होता पण हुशार होता. यांनी टेक्निक काय अवलंबलं, मला तेच ते ऐकून मला तर आवडलं बरं का. म्हणजे मला कसं वाटतं की आपले जे पोरं आहेत ना, त्याला पुढचं भविष्याचं काय होईल, पण ही पैसे कमवायला आधी लागले पाहिजे. हां, स मी मित्र मित्र काय कोणा कामाचे नाही, आपलं पासबुक ते आपला मित्र, हां असं ते त्यांनी डोकं असं लावलं. बघा ना विषय बघा, चांगलं आहे तेवढं घ्या, वाईट सोडून द्या तुम्ही, पण ऐकायला काय हरकत आहे का. त्यांनी रात्रीचं आठ नऊ वाजता जेवला की बारा वाजेपर्यंत जागायचा, तीन तास. तुम्ही जे बघताय तो ते बघत नव्हता. तुम्ही असली फिल्म बघता, गाणी बघता, कुणी एखादा पिक्चर लावीत, मनोरंजन साधनं, कुणी काय, कोण ज्याची त्याची मेंटॅलिटी वेगळी आहे, कोण गाणी कोणा काय कानात घालून कसं काय असेल ते, कुणी मित्राला फोन करीन, कुणी नातेवाईकाला करीन, कुणी बाईला करीन, पोरीला करीन, तिथं बोलण्यात ऐकीन त्याच्यात खुश होईन, कोण लाईव्ह जाईन, काय जाईन काय जाईन, कोण नुसती गेम खेळन. बघा हा काय करायचा तुम्हाला सांगतो, जगापेक्षा वेगळा माणूस तोच श्रीमंत होतो ध्यानात ठेवा. हा काय करायचा, त्यांनी गुगलवर काही सर्च करा, नए बिजनेस कौन से है, कौन सा बिजनेस झिरो बजट में चालू किया जा सकता है, कोण म्हणजे पैसा, ह्याच्या डोक्यात खाटका एकच पैसा, श्रीमंतच व्हायचं बुवा, गरीब राहायचं नाही. त्याला कुठून क्लू मिळाला, ते सर्चिंगमध्ये काय मिळालं त्याची त्याला माहिती, पण त्याला एक थेरपी आहे, त्याचं नाव आहे मसाज थेरपी. त्याचं अलीकडं पार ते मसाजला जोड जोडलं ते वेश्या व्यवसायाशी अमकं तमकं, हा भाग वेगळा, पण ऑलरेडी मसाज हा असा प्रकार आहे की एखाद्या माणसाचं ते तिळाचं तेल थोडं गरम करायचं, तिळाचं बरं का, आणि ते तेल समजा दोनशे एम एल असेल, दोनशे एम एल एक ग्लासभर, ते कोमट तेल त्या माणसाला समजा अंडरपॅन्ट ठेवायची डोक्यापासून पायापर्यंत, ते तेल जर त्याच्या शरीरात मालिश करून रगडलं गेलं, ते तेल त्याच्या शरीरात त्वचा आहे ती शोषून घेते, ते जिरलं गेलं. शरीरात असे काही स्पॉट आहेत, आता हे कुलपं आहेत अशी, आता इथं दोन हाडे आहेत, तिथं एकच हाडे, इथं दोन हाडे आहेत, बनावट तुम्ही सांगाडा बघा माणसाची बनावट कशी, असे ठराविक असं रगडून शिरा बिरा हे रक्तप्रवाह चांगला होतो सगळं, त्या माणसाला अटॅक येत नाही. का ती एक आयुर्वेदिक आपली जुनी पुरातन थेरपी आहे. पण ह्याचं नॉलेज भारतात कुठं आहे, काय आहे, त्याची इन्स्टिट्यूट आहे, त्याचं I T आयसारखं आहे, ते शिकता येतं, ती कला हस्तगत करता येते. काय लागतं, फक्त दंडात ताकद लागते, हातबीत मजबूत पाहिजेत. पोरं काय कमी आहेत का आपली? हां, पोरं लई चित्र तुम्हाला सांगतो, अख्खी बुलेट फिरवतात इकडे इकडे, नको तिथं डोके लावी त्याची, पण लावाय तिथं लावीत नाहीत. केरला, केरलात गेला, त्या ठिकाणी त्यांनी इन्स्टिट्यूटमध्ये ती आणि इकडं गाय ऐकून टाकली, त्यात बद्दल वाद नाही, व्हायचं ना मोठं, पैसे पाहिजेत. गेला, रूम घेतली, ती थेरपी ते एक दोन महिन्यात शिकला. तिथून तो पिंपरी चिंचवड पुण्याचा हा जो एरिया आहे, हिंजवडी बिंजवडी I T sector, इथले आपल्या महाराष्ट्रातले लोक कमी, बाहेरचे लोकंसुद्धा लय आहेत ह्या सेक्टरमध्ये, हरियाणा पंजाब अमकं तमकं लय श्रीमंत लोक आहेत. काही लोक असे आहेत की बाया इथं आहेत, गडी दुबईला सौदीला, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक जास्त आहेत ह्याच्यामध्ये, ध्यानात ठेवा. ह्यांच्या गरजा ह्यांचं हे पाहिलं. अहो बाजारात भेंडी आमच्या काल तीस रुपये किलो होती, बाजार केला तीस रुपये किलो भेंडी, एक नंबर कवळी, चाळीस रुपये पन्नास रुपये पावशेर, म्हणजे दोनशे रुपये किलो ही लोक भेंडी विकत घेतात. का? मोकार पैसा यांच्याकडे. काही लोक अशी, मग गरिबांनी फक्त यांच्याकरताच पैसा कायदेशीर मार्गाने आपल्याकडे कसा येईल याचा विचार केला पाहिजे. ह्या मताचा मी. यांनी काय डोकं लावलं, एक स्पा होता किंवा एक हॉटेल बिटेल असतात, हॉटेलवाल्याला सांगितलं, म्हणलं तुमच्याकडे सुविधा आहे, तुमची इच्छा आहे की बाबा चार पैसे कमवायचे, सर्टिफिकेट मिळालं म्हणला, मी कुठलंही म्हणजे बेकायदेशीर काम करायचं नाही आपल्याला, कायदेशीर करायचं. मी एक नंबरचा मसाज करू शकतो असा की तुम्हाला फ्रेश वाटणार, रिलॅक्स वाटणार एकदम. मालक म्हणला, मालक आता हॉटेलवर बसलेला, त्याच्याकडं लॉजिंग होतं, बार होता त्याच्याकडं, म्हणला आलं चांगलं आहे. मालकाचं डेअर बिअर फुटलेली, म्हणला इतकी चरबी, म्हणला तुम्ही पैसे जाळायचे, म्हणला पैसा तुम्ही केव्हा बी अटक येऊन मारता म्हणला. म्हणला काय केलं पाहिजे मग? म्हणला मी मसाज करतो. मालकाचाच मसाज आणला एक नंबर. अरे मला लय हलकाल करतो मसाज खरं. म्हणलं ही आपली कला आहे, पुरातन कला आहे, तुम्ही एक काम करा, एक खोली उपलब्ध करून द्या मला तिथं ह्याच्यात फक्त गिऱ्हाईक आलं की तुम्हाला दहा टक्के ठेवतो मी आणि बाकीचं मला, आणि शिवाय कायदेशीर सगळं, आपला काय वाईट करायचं नाही. हे मला चांगलं आहे का, अशा बी खोल्या मोकळ्याच असतात कधी कधी, एक खोली तुला देऊन टाकतो मसाजला, काय नाही त्या ठिकाणी फक्त ते तेल आणि त्याच्यात डु म्हणजे डुप्लिकेशन वाईट काहीच नव्हतं.
त्यांनी मालक गटावला, कारण भांडवल नव्हतं, भांडवल लयचीच आहे बा. ह्याच्याकडे कला होती, कला हस्तगत होती. त्या इंग्लिशमध्ये मराठीमध्ये बोर्ड लावला. आले हळूहळू हळू गिरायक, एक गिरायक आलं आणि त्याला गुण आला आणि त्याला बरोबर हा मसाज एक नंबर करायचा, दोनशे एम एल तेल जिरवायचाच. केले त्यांनी बाबाटा. माउथ पब्लिसिटी सगळ्यात खास, ॲडबीड लावण्यापेक्षा माउथ पब्लिसिटीने इतका हो खुश झाला, हुशार झाला. नंतर हा संध्याकाळचा जे वेगवेगळ्या साईट आहेत त्यात लेडीज येतात, मुझसे बात करना चाहोगे, मैं अकेली हूँ. ही सगळे फाशेत बरं का तुमच्या नरड्याला अडकावून, ह्याच्यात गुत गुतायचं नाही. यांना बी मार्केट मला त्यांना माहिती होते ही सगळ्या धंद्यावाले आहेत, हे सगळ्या पैसे छापणारे आहेत. मग तू अकाउंटला एवढे एवढे पैसे सोड, मग मग तुला उघडं होऊन दाखवते. ह्या तरुण पिढीला बिघडवायला हजार मार्ग आहेत, कोणाच्यात गुंतू नका. माझं ऐका येड्याचं, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी लय कष्ट केलेत आणि मी म्हणतो आईवडिलांना तुम्ही एक वेळ मान नका, पण स्वतःचा आत्मा स्वतःचं सुखी बना ना, काय हरकत आहे. हं? लग्न नाही अजून, बरेचशांची वय उलटून चालल्यात, तुम्ही पैसे कधी कमावणार? पैसे कमवा. ह्यांना टार्गेट केलं. चोराची चोरी होत नाही म्हणतात, पण यांनी चोराची सुद्धा चोरी केली. ह्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्या म्हणल्या ना, हाय तुम कितने हँडसम दिखते हो. बघा ह्यो काय म्हणायचा, मॅडम हँडसम छोड़िए, मैं आपका ऐसा मसाज कर दूंगा, मैं one number one massage certificate है मेरे पास, कि आपको कोई स्ट्रोक नहीं आएगा, आपको ऐसा नहीं आएगा तसं नहीं. विषय कसा डायव्हर्ट करायचा एक नंबर पोरगा. मराठी माणूस कुठं कमी नाही हो, पण थोडे पोर आहेत ना आता मित्र मित्र नादाला लागल्यात, लय भारीत पोरं तशी, पैसे कमावा बा. यांनी त्याच्यातली दापाच घेतली का. आता ह्या बायांचं इन्कम सोडणार कसं भाऊ? एका एका शॉटचे पाच पाच हजार घेणार आहेत काही, एस्कॉर्ट म्हणतात त्याला, एस्कॉर्ट सर्व्हिस. हा, काहींचं नवरं कुठं, काहींचं काय, ही सगळी बाहेरची गंमत आहे बरं का. पाच पाच हजार दहा हजार किरकोळ. ते जिगलोला तर कार थांबून जिगलो घ्यायचा मला ना, चांगली अशी पंचावन्न साठची म्हातारी आहे ना, जिगलोला बोलावणार. हे आतलं जग सांगतोय तुम्हाला, आतली गोष्ट बोलावणार. तिथं वीस बावीसचा पोरगा किती घेणार, कसं घेणार, चार हजार पाच हजार दहा हजार वीस वीस हजार जिगलोला देणार लोक आहेत, बाय आहेत. मग यांना टार्गेट केलं, मसाज एक नंबर. तिने म्हणायचं आता ती मसाज केल्यामुळे झाली असेल भाऊ गरम गरम, की त्याला विचारलं ना की पुढच्या शॉटचं किती, ते आपलं ते बाहेर बघा तिकडं, तिकडं काय असेल ते. आता हा हा म्हणतोय म्हणून तर ते आतलं ते त्याला माहिती, पण कसं एखादं छमाटच आले बुवा चांगली देखणी बिकणी अशी माणूस कसा ती रील्स असं डोळं पापणी ना असं करता रील बघतो काय काहींच्या, ती अवघड असतं लोकांचं, ती वासना लय वाईट.
त्यांनी चार हजार, पाच हजार, सात हजार एक एक तासाचे रेट घेतलेले आहेत. आजची परिस्थिती अशी सांगतो मला, त्र्याऐंशी लाख रुपयाचा एक फ्लॅट स्वतःच्या नावे आहे त्याचा. आणि दुसरी गोष्ट, आता रिंग रोड कुठं होतं आहे, पुणे सोलापूर रोडला पार थेऊर फाटा इकडं रिंग रोड होतं आहे बघा, लोणी काळभोर या ठिकाणी पाच गुंठे जमीन पण घेतली. पैसा तू कुठे ते झाला त्याचा विषय नाही, पण गाडी त्यांनी सेकंडच घेतली. ज्या गोष्टीची व्हॅल्युएशन कमी होती तिथं माझं दाखवायचं नाही. पोरगा हुशार, सोन्यात इन्व्हेस्टमेंट एकाहत्तर हजार रुपये सोनं होतं त्यावेळी सोनं करून टाकलं, झालं श्रीमंत झालं. ती सोयाबीन कसं जाईन अन गा ओ दुधाला रेट किती पडला आणि त्यांनी हँडल मारायचं, तुझी फॅट कमी आहे सगळ्या माणसात मानायचं, सोडून दिले त्यांनी विषय सगळा. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश काय आहे की कायदेशीर योग्य. आणि ते आतली गोष्ट सांगितली, म्हणला थोडंसं पोलिसाला बिलिसाला जर डाऊट येतो असं वाटतं, सगळं कायदेशीर आहे, काय अडचण नाही, तरी बी त्रास नको म्हणून हप्ता बी देतो. आता कायला मला जास्त बोलायला लागतो तुम्ही. टॅलेंटेड पोरगा, हुशार माणूस, मराठीमध्ये मला आवडलं बा त्याचं, किंवा तू काही काय ना, पण आता एक गोष्ट होईन, त्याचा कंट्रोल होता, सगळं होतं. ह्या पोराच्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत ना, एक नंबरचं आयुष्य जगतील, सुखी आयुष्य जगतील, ते छापूनच तेवढं ठेवणार आहे. काय हरकत आहे बा नुसता विचार करायला. हा सुद्धा एक व्यवसाय आहे. रामकृष्ण हरिमाऊली.